Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथे MPS अकॅडमीचा नवीन शुभारंभ व शैक्षणिक मार्गदर्शन सोहळा संपन्न. रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी उमरखेड येथे MPS अकॅडमीचा नवीन शुभारंभ व शैक्षणिक मार्गदर्शन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून भार्गव करिअर अकॅडमीचे संचालक प्राध्यापक भार्गव सर, नांदेड हे उपस्थित होते. MPSCच्या नवीन इमारतीचे उद्घाटन समारंभ प्राध्यापक भार्गव सर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक MPS अकॅडमीचे संस्थापक व जिल्हा परिषद बांधकाम सभापती रामभाऊ देवसरकर यांनी केले. उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विद्याताई प्रफुल्लराव पाटील होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून साहेबराव कांबळे, ॲडव्होकेट संतोष जैन, तातुभाऊ देशमुख, दत्तराव शिंदे, डॉक्टर यामा राऊत, चितंगराव कदम, नंदुशेठ अग्रवाल, डॉक्टर विजयराव माने, इनायतुल्ला जनाब, बाळू पाटील चंद्रे, बाळासाहेब नाईक, ठाणेदार शंकर पांचाळसाहेब, बालाजी उदावंत, प्रवीण पाटील मिराशे, जेठमलजी बंग, नारायण सेठ भट्टळ, साजिद जागीरदार, सतीश नाईक, अंबादास साखळे, ॲडव्होकेट आदित्य माने, दिगंबर जगताप, ॲडव्होकेट संजय डोळस, DB Tanwar व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. प्राध्यापक भार्गव सर यांनी विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. या शुभारंभाच्या कार्यक्रमाला MPS अकॅडमीचे मुख्याध्यापक, गावंडे महाविद्यालयाचे प्राचार्य लाभसेटवार सर व सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनीश्वर, उमरखेड.
म्हणतो आपण ओरिएंटेशन करू, काही शिक्षक निवडण्यामध्ये काही मदत लागत असेल मदतही करू, पण शेवटी स्थानिक लेवलचे जे काही क्लास असतील किंवा उद्योग असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जरी आपण बोललो तरी ते जोपर्यंत सक्षम होणार नाहीत तोपर्यंत आपला भाग हा सक्षम होणार नाही. हे मायग्रेशन चालूच राहील. म्हणजे उमरखेडच्या नांदेडला येतील, नांदेडचे पुण्याला जातील आणि पुण्याच्या अमेरिकेला जातील. त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि आपण मग आता पाहतो की उलटाही प्रवास सुरू झाला. आता अमेरिका ओव्हरफ्लो झाले, ट्रम्प साहेबांनी सांगितलं की आता आम्ही तुम्हाला सामावून घेणार नाही, तुम्ही तुमच्या देशात जा. आता ते जेव्हा परत आपल्या देशात येतील तर तिकडचे जे काय IT तज्ज्ञ आहेत ते येतील बेंगलोरला, पुण्याला, आणि ते काय करतील, ते खो देतील आपल्या पोरांना, आपले पोरं पुन्हा येतील आपल्या भागात. आणि शेवटी मग ज्याला आपण म्हणतो की महात्मा गांधींनी सांगितलं की खरा भारत हा खेड्यामध्ये राहतो, ग्रामीण भागात राहतो, तर जोपर्यंत हे सक्षम होणार नाही, म्हणजे शेवटी फिरून 1947ला जे गांधीजींनी सांगितलं तेच आता परत त्या वळणावरती आपण आलो, जी पूर्वी क्रेज होती अमेरिकेला. आता ट्रम्प साहेबांनी डिक्लेअर करून टाकलं की बाबा, आम्ही आता इतर देशाच्या लोकांना आमच्या देशामध्ये सामावून घेऊ शकत नाही, त्यांना आम्ही नोकऱ्या पण देणार नाही, त्यांना नागरिकत्व पण देणार नाही. म्हणजे शेवटी जोपर्यंत आपण आपल्या भागामध्ये स्थिर होणार नाही तोपर्यंत आपल्या भागाची प्रगती होणार नाही. आणि स्थिर होण्या इतकी, प्रगती करण्या इतकी जी क्षमता आहे ती आपल्या भागात आहे, त्या टॅलेंट आपल्याकडे आहे. म्हणजे आपल्याकडचा माणूस इतर ठिकाणी जातो, तो मोठा होतो आणि मग तर त्याला आपण फॉलो करतो. पण तो आपल्या गावात जेव्हा काही करतो तर तेव्हा आपण त्याला ज्याला आपण म्हणतो की ॲक्नॉलेज करायच्या ऐवजी, त्याला आपण स्थिर करायच्या ऐवजी कुठंतरी त्याच्यातले काही दोष काढण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा आपण कोणतंही चांगलं काम करतो, 100% आदर्शवादावरती कुठली संस्था चालू शकत नाही, त्याच्यामध्ये 5-10% त्रुटी राहतात. आम्ही सुद्धा जेव्हा काम करतो तेव्हा 100% एक्सलन्स आम्ही देऊ शकत नाही, आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. तसं असतं तर आम्ही नेहाला 720 पडले, आमच्या शिवलीला 710 पडले, आमच्या चिद्रावरला 710 पडले, मग त्या दोन.